options trading च्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये option chain म्हणजे काय आणि ओपन इंटरेस्ट म्हणजे काय याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतलेली होती. बऱ्याचशा basic basic गोष्टी ज्या आहेत आपण बघितलेल्या होत्या. आज आपण options trading आणखी एक basic गोष्ट जी असते तर त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. मी आता ओपन केलेली आहे सेन्सिबल नावाची ही वेबसाईट आहे. अँड्रॉइड ॲपसुद्धा आहे. डीमॅट अकाउंटवरून तुम्ही सेन्सिबल जे आहे ते लॉग इन करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत बघायला मिळतात. नंतर कधीतरी आपण या गोष्टी ज्या आहेत बघू. आपण ओपन इंटरेस्टची टॅब जी आहे ती ओपन केलेली आहे. हा जो ओ आयचा डाटा आहे, चेंज इन ओ आयचा डाटा जो आहे तो आहे nifty चा आणि त्याची एक्सपायरी जी आहे ती आहे अठरा नोव्हेंबर, म्हणजे उद्याची एक्सपायरी, तिला एक दिवस बाकी आहे. वीकली एक्सपायरी जी आहे ती आहे. आता या उद्यासाठीच्या एक्सपायरीचा चेंज इन ओ I आपल्याला काय दिसतोय तर ते ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. ठीक आहे. तर आता ओपन इंटरेस्ट जो आहे तो आपल्याला अशा स्वरूपात सुद्धा बघायला मिळतो, बार चार्टच्या स्वरूपात सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. आपण ही जी मागच्या व्हिडिओमध्ये option chain बघितलेली होती तर त्या ऑप्शन चेनवर आपल्याला हे कॉलकडचा ओ I हा जो आहे तो दिसतोय इथं या बारने आणि put चा ओ I या बाजूला दिसतोय. या ठिकाणी आकडे सुद्धा येत आहेत, परंतु आपल्याला कंपॅरिझन करायला थोडंसं अवघड जातं. त्याच्यामुळे ही फॅसिलिटी जी आहे ती प्रत्येक trading टर्मिनलनी जवळपास बऱ्याचशा वेबसाईटनी दिलेली आहे की अशा स्वरूपामध्ये बार चार्ट जे ते दिलेले आहेत. या पेजवरून आपण चार्ट सुद्धा पॉपअप विंडोमध्ये बघू शकतो. हे बघा, आता हा nifty चा चार्ट आहे. ह्या ठिकाणी बघा एक्झॅक्टली सव्वीसशेची ही जी लेवल आहे तर ह्या लेवलवर Resistance जो तो आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर ही ही जी सव्वीस शंभरची लेवल आहे तर ह्या लेवलवर सुद्धा आपल्याला हा मागचा Resistance जो आहे तो दिसतोय. त्याच्यामुळे हा पूर्ण झोन जो आहे तो एक Resistance म्हणून आता सुद्धा ऍक्ट होऊ शकतो, असं एक साधारणतः आपण चार्टनुसार अनालिसिस जे ते करू शकतो. ठीक आहे. तर आता हे जे अनालिसिस आहे आपलं तर हे ओपन इंटरेस्टच्या डाटामध्ये जे आपल्याला कसं बघायला मिळू शकतं तर ते बघा, लाल ओपन इंटरेस्ट जो आहे तो कॉलचा जो आहे तो आपल्याला दिसतोय आणि हिरवा जो ओपन इंटरेस्ट जो आहे तो put चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो असतो. आता प्रत्येक स्ट्राईक जे आहे, आता आता सध्या जे प्राइस चालू आहे पंचवीस नऊशे दहा रुपये प्राइस चालू आहे, म्हणून ही स्ट्राईक जी आहे पंचवीस नऊशेची स्ट्राईक जी ती ऍट the मनी आहे. ह्या इकडे जे आहे त्या कॉलच्या आउट the मनी आहेत, इकडे कॉलच्या इन the मनी आहेत, इकडे put च्या इन the मनी आहेत आणि इकडे put च्या आउट the मनी आहेत. ठीक आहे. तर आता या ठिकाणी सर्वात जास्त कॉलचा ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे. ही स्ट्राईक काय सव्वीस हजार, हा बॉक्स जो पॉपअप होतोय त्या बॉक्समध्ये तुम्हाला दिसेल की सव्वीस हजारवर कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो सर्वात जास्त आहे तो आपल्याला दिसतोय. आता याच्यापेक्षा पंधरा स्ट्राईक प्राइस आपण इथं बघितलेले आहेत. वीस स्ट्राईक प्राइस मध्ये कोणत्या ठिकाणी जास्त आहे ते बघूयात आपण. हे बघा, वीस स्ट्राईक प्राइस जर कधी आपण बघितला तर त्याच्यात पण सव्वीस हजारवर जास्त ओपन इंटरेस्ट जो आहे तो तयार झालेला आहे. ठीक आहे. ओपन इंटरेस्ट हा जो आहे तो कॉलमध्ये तयार झालेला आहे. put मधला ओपन इंटरेस्ट सव्वीस हजारच्या put वर कमी आहे त्या मानाने. ठीक आहे. put चा ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त जो आहे तो कुठे तयार झालेला आहे तर पंचवीस हजारच्या put वर ओपन इंटरेस्ट जो तो सर्वात जास्त तयार झालेला आहे. आता मी कालच्या दिवशी आपल्या व्हिडिओमध्ये जे ते सांगितलं होतं basic व्हिडिओमध्ये की ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, ज्या स्ट्राईकवर ती कॉलच्या असू द्या किंवा put च्या असू द्या, मार्केटमध्ये सर्वात जास्त लोकांना असं वाटतंय की त्या प्राइसपर्यंत nifty ची किंमत जाऊ शकते, म्हणून त्या ठिकाणी trading होतं, म्हणून त्या ठिकाणी इंटरेस्ट डेव्हलप झालेला आहे लोकांचा, मार्केटमधल्या पार्टिसिपेंटचा, त्या म्हणून त्या ठिकाणी खूप साऱ्या पोझिशन ज्या आहेत त्या क्रिएट झालेल्या आहेत. ब्याण्णव लाख लोकांना असं वाटतंय की प्राइस जी आहे ती सव्वीस हजार पर्यंत जाईल आणि त्यांना call बाय केल्यानंतर प्रॉफिट होईल. परंतु वेगळ्या ब्याण्णव लाख लोकांना, ऑपोजिट ब्याण्णव लाख लोकांना असंही वाटतंय की nifty जो आहे तो ह्या एक्सपायरीपर्यंत एक अठरा नोव्हेंबरपर्यंत क्रॉस करणार नाही. म्हणजे जी सव्वीस हजारची call आहे तिचा जो काही प्रीमियम आहे, nifty जर तिथपर्यंत नाही गेला तर त्याची किंमत जी ती शून्य होईल, म्हणून त्यांनी call सेल केलेली आहे आणि त्यांना ऑप्शन सेलिंगमध्ये प्रॉफिट होईल. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट जो आहे तो बनताना आपल्याला दिसतोय. तसंच मार्केटमध्ये दुसरं प्रेडिक्शन काय आहे, तर आपण या स्ट्राईकचा विचार करूयात की पंचवीस हजारच्या स्ट्राईकच्या ठिकाणी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतंय की nifty जो आहे तो सरळ अठरा नोव्हेंबरपर्यंत पंचवीस हजार रुपयापर्यंत येईल, त्याच्यासाठी त्यांनी या ठिकाणी put बाय करून ठेवलेले आहेत. परंतु त्या सेल करणारा कोणीतरी पाहिजे तेव्हा त्यांना बाय करता येतील, म्हणून चौऱ्याण्णव लाख लोकांनी या ठिकाणी put जे आहेत त्या सेलही करून ठेवलेले आहेत. nifty जर समजा पंचवीस हजार पर्यंत नाही आला तर त्याचा जो काही प्रीमियम असेल तर तो पूर्ण शून्य होईल आणि त्यांना त्याच्यामध्ये प्रॉफिट होईल. तर अशा पद्धतीने हे option chain मध्ये जो डाटा असतो तर तोच डाटा ह्या चार्टवर आपल्याला बघायला मिळतो. आता या ठिकाणी सुद्धा चेंज इन OI जो आहे तो आपल्याला दिसतोय, पण या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये दिसतोय, अंकामध्ये नाही दिसत आहे, पर्सेंटेजमध्ये दिसतोय. या ठिकाणी OI actually किती आहे ते दिसतंय, या ठिकाणी ग्राफ दिसतोय त्याचा आणि इथं प्राइस आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काय होतंय, फक्त आपल्याला बार चार्ट दिसतोय आणि OI ची माहिती आहे, इथं प्राइसची माहिती नाहीये. ठीक आहे, तर ही आता काही लोकांना असं वाटतं फक्त ऍट the money strike प्राइसच्या जवळच्या वरच्या पाच आणि खालच्या पाच स्ट्राईक प्राइस पर्यंतची माहिती जी ती बघायला पाहिजे. काहींना वाटतं सगळ्याच बघायला पाहिजे. म्हणजे आपण ऑल जर कधी केलं तर बघा आता सत्तावीसशेच्या कॉलचा सर्व ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त आपल्याला दिसतोय आणि ओव्हरऑल विचार केला तर कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो जास्त आहे, म्हणजे मार्केटमध्ये जे ते स्ट्रॉंग बिअरिश ट्रेंड जो आहे तो आहे. put जे आहेत त्या त्या मानाने कमी आहेत कॉलपेक्षा, call जास्त आहेत त्याच्यामुळे call रायटर्स जास्त इंटरेस्टेड आहेत. आता आपण हे बघितल्यानंतर ओपन इंटरेस्टचा जो डाटा असतो तर तो नेहमी ऑप्शन सेलर्स यांच्या दृष्टिकोनातून बघतो. म्हणजे आपण जो विचार केला की या ठिकाणी आता सध्या जे आहे ते एक पॉईंट छत्तीस करोड ओपन इंटरेस्ट जो आहे तो तयार झालेला आहे, म्हणजे एक करोड छत्तीस लाख लोकांनी options बाय आणि सेल केलेले आहेत. तर या ठिकाणी जर समजा तुम्हाला वाटतंय की सव्वीस पर्यंत nifty जो आहे तो जाईल, म्हणजे तुम्ही ऑप्शन बाय करताय, समजा तुम्ही रिटेलर आहात, परंतु त्याच्या ऑपोजिट कोणाला तरी असंही वाटतंय की इथून nifty जो आहे तो खाली जाणार, म्हणून ते optionselling करताय. मागे सांगितल्याप्रमाणेच की ऑप्शन सेलर्स आहेत तर त्यांना पैसे जे आहेत ते खूप जास्त लागतात, मार्जिन जे आहे ते खूप जास्त द्यावं लागतं आणि ऑप्शन बायर्सला मार्जिन जे आहे ते खूप कमी द्यावं लागतं. तर मग अशा कंडिशनमध्ये ऑप्शन सेलर्स जे आहेत ते खूप जास्त रिस्क घेतील का? तर जर समजा त्यांनी रिस्क घेतली तर त्यांचा लॉस जो आहे तो अनलिमिटेड लॉस असतो. अनलिमिटेड म्हणजे त्यांना जर समजा एकदम एकाच दिवसामध्ये nifty जर समजा पाच सात पर्सेंटनी वर जर कधी गेला तर ह्या ठिकाणच्या ऑप्शन सेलर्सला, call सेलर्सला खूप जास्त लॉस होईल, अनलिमिटेड स्वरूपाचा लॉस होईल. तर अशी ते रिस्क घेतील का? तर ते घेणार नाही. त्याच्यामुळे त्यांना स्मार्ट मनीला कन्फर्म वाटतंय की nifty जो आहे तो सव्वीस हजारच्या खालीच राहील, म्हणून त्यांनी या ठिकाणी call जे आहेत त्या सेल केलेले आहेत. म्हणून तो स्मार्ट मनी जो आहे ते ऑप्शन सेलर्स असतात आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आपण ओपन इंटरेस्टचं अनालिसिस जे आहे ते करायला पाहिजे, कारण की त्यांच्याकडे साधनं खूप असतात, त्यांच्याकडे अनालिसिस करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल असतात, क्वचित काही इंटरनल न्यूज त्यासुद्धा त्यांच्याकडे असू शकतात, असा एक विचार असतो. आणि त्याच्यामुळे ओपन इंटरेस्टचा जो डाटा असतो तर तो ऑप्शन सेलरच्या दृष्टिकोनातून आपण बघायचा असतो. म्हणजे आता ह्या ठिकाणी जो ओपन इंटरेस्ट जो आहे तो जास्त डेव्हलप झालेला आहे, म्हणजे ह्या ठिकाणी स्मार्ट मनी जे आहेत ते जास्त ऍक्टिव्ह आहेत, नो डाऊट. त्या ठिकाणी स्मार्ट मनी जे आहेत त्यांना ऑप्शन सेलिंग करण्यासाठी ऑप्शन बाय करणारे ऑपोजिट कोणीतरी हवे असतात, तर ते असतात आपले रिटेल ट्रेडर्स. तर ते रिटेल ट्रेडर्स पण असतील या ठिकाणी, परंतु ह्या ठिकाणी जर समजा ऑप्शन सेलर्सचा स्मार्ट मनीचा इंटरेस्ट डेव्हलप झालाय तर एक्झॅक्ट बरोबर त्याच्या मार्केट जे आहे ते तिथून खालीच जाणार आहे. परंतु असं काही कुठला रूल नाहीये. कधी कधी ह्या ठिकाणचे ऑप्शन सेलर्स जे आहेत तर ते सुद्धा ट्रॅप करण्यासाठी मार्केट जे ते वर जाऊ शकतं आणि हळूहळू स्मार्ट मनी ह्या स्ट्राईक प्राइसवर किंवा ह्या स्ट्राईक प्राइसवर ओपन इंटरेस्ट जो तो जास्त डेव्हलप करू शकतात, याच्यातून एक्झिट करू शकतात, थोड्याशा लॉसवर इथे एक्झिट करू शकतात आणि ह्या ठिकाणचा पुढे पुढच्या ओपन इंटरेस्टवर जास्त ओपन इंटरेस्ट बिल्ड करू शकतात, वाढवू शकतात त्यांची पोझिशन. तर जरी स्मार्ट मनी ह्या ठिकाणी आता जास्त आहेत, त्यांना शक्यता आहे जास्त वाटते की या ठिकाणापर्यंत nifty जो आहे तो येणार नाहीये, म्हणून त्यांनी या ठिकाणी जास्त पोझिशन जी ती क्रिएट केलेली आहे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.